नमस्कार. आज आपण अ, अ, पिंपरी चिंचवड pune जिल्हा नंबर प्लेट व्यावसायिक असोसिएशन pune अ, यांची एक खास अ, बैठक अ, घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये अ, केंद्र शासनाने काही जे जी आर नंबर प्लेटच्या संदर्भात काही ज्या गोष्टी काढलेल्या आहेत, तर त्या संदर्भात अ, त्यांनी काही पाऊल उचललेलं आहे. असे वरिष्ठ लोक बी आज अ, आपल्या मार्गदर्शनासाठी आलेले आहेत आणि शहरातील बरेचसे लोक इथं नंबर प्लेटवाले ते बरेचसे इथं आलेले आहेत. तर त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे याबाबत अ, इथं जे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत त्यांच्याशी आपण अ, बोलणार आहोत. अ, ते अ, अमर समर्थ अमर समर्थ म्हणून आहेत. नमस्कार.
एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून केंद्र सरकारनं जो हायसिक्यूरिटी नंबर प्लेट म्हणून <clears throat> लागू केलेले आहे आणि हे लागू करत असताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा विचार आणि कोणत्याही प्रकारचा सर्वे न करता केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. हे करत असताना सर्वे न करण्याचं कारण म्हणजे ह्या व्यवसायावर कमीत कमी महाराष्ट्रात एक लाख ते दीड लाख व्यावसायिक आहेत आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे त्यांच्या कुटुंबातली जर संख्या बघितली तर ही कमीत कमी सात ते आठ लाखाच्या करतात. म्हणजे ह्या सात ते आठ लाखांच्या लोकांच्या उदरनिर्वाहावर हे शासन उठत आहे. फक्त चार लोकांच्या कंपनीच्या फायद्यासाठी ह्या शासनाने हा निर्णय घेतला आहे. जे हायसिक्यूरिटी नंबर प्लेट म्हटली जाते त्या सिक्युरिटी नंबर प्लेटमध्ये कोणत्याही प्रकारचा असं सिक्युरिटीपणा होत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडनं बोललं जातं की त्यात गाडीची चोरीचा आणि हे होईल, पण ह्यातनं आम्हाला शंभर टक्के अशी ग्वाही देत नाहीत की गाडी शंभर टक्के चोरी व्हायचं प्रमाण बंद होईल. आणि यांचाही आमच्यावर आरोप आहे की गाड्या चोरी नंबर प्लेट होतात आणि नंबर प्लेट असलेली गाडी चोरी होती, हा शासनालाच अजून प्रश्न पडलेला आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे साहेब, हा व्यवसाय करत असताना कोणतेही या बाबतीत शासनानं संस्था काढलेल्या नाहीत, कोणते I T I शिक्षण संस्था, कोणते इंजिनिअरिंग कॉलेजसारखे यांचं कोणतेही कॉलेज नाही. या व्यवसायात कमीच शिक्षण असलेले लोक जास्त आहेत, जे दहावी बारावी जास्तीत जास्त शिक्षण त्यांचं झालेलं आहे आणि स्वतःच्या हिमतीवर घरातल्यांचं सोनं वगैरे ठेवून मशिनरी घेतलेली आहेत. आज मशिनरी घेताना कर्ज घेतलेले आहेत, घरासाठी कर्ज घेतले आहेत आणि स्वतःच्या कलेवर आणि कौशल्यावर हा धंदा त्यांनी उपलब्ध केलेला आहे. आणि हा धंदा उपलब्ध करणारा भरपूर प्रमाणात रोजगार आणि अनेक तरुण या धंद्यात व्यवसायात वाढलेले आहेत. मग हे वाढलेले प्रमाण बघता ह्यांच्या ह्या निर्णयामुळं ह्या महाराष्ट्रातले कमीत कमी लाखो लोक रोज बेरोजगार होणार आहेत, तरुणांची संख्या.
जी आर केव्हा काढलेलं आहे, काय कसं काय तुम्हाला कसं काय कळालं, काय म्हणजे भूमिका काय
एक जेव्हा आम्ही नंबर प्लेट करायला गेलो तेव्हा जे कस्टमर आहे त्यांनी सांगितले की आम्हाला गाडी नवीन घेतल्यानंतर शोरूममध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक तारखेपासून नंबर प्लेट कंपनीकडनं येणार आहे असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर आम्हाला समजलं की त्यांना जी आर नोटीस दिलेली आहे rto ऑफिसनी की बाबा असं असं शासनाकडून जे सप्लायर नेमलेले आहेत त्या सप्लायरांच्याकडूनच नंबर प्लेट घ्यायची आहे आणि ते हाय सिक्युरिटी म्हणून म्हटली जाते. हाय सिक्युरिटी असताना आम्ही त्याचे बरेच ड्रॉबॅक पण बघितले आहेत, त्याचे बरेच ड्रॉबॅक आहेत आणि हा लढा लढण्यासाठी आम्ही पूर्णपणे सगळे संघटित होत आहे पूर्ण महाराष्ट्रातून. आणि महाराष्ट्रापुरतंच नाही आहे की आम्हाला तामिळनाडू, कर्नाटक, बेंगलोर, कोईमतूर, चेन्नई इकडून देखील सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. भारतात पूर्ण सगळ्यांचा हा प्रॉब्लेम आहे आणि भारताची संख्या बघितली तरी करोडोच्या घरात आहे. मग या शासनानं रोजगार देणार म्हणून वचन दिलेलं आणि आज जे रोजगार काढून घेत आहे, जिथं शिक्षण नाही लोकांचं, त्यांनी आज स्वतःचा व्यवसाय वाढवला असताना हे पुढच्या दृष्टीनं एक अतिशय गांभीर्याचा विषय आहे. आणि ह्यात आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं, मग आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
तर पुढची आपली काय भूमिका असणार आहे या संदर्भात?
आता आम्ही पहिल्यांदा सर्व महाराष्ट्रातून सगळं रेडीमध्ये एकत्र येत आहोत आणि येणाऱ्या या थोड्या दिवसातच आम्ही एक मंत्रालय मोर्चा काढत आहोत आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आम्ही निवेदन देत आहे की तुम्ही एवढ्या लोकांचा विचार न करता वरनं तुमचंच राज्य आहे, वरचं राज्य तुमचं होतं आणि तुम्ही हा शासनानं केंद्र सरकारनं कसा नियम लावला आणि ह्या गोष्टी कुणालाही विचार न घेता कोणत्याही प्रकारचा सर्वे केलेला नाही की ह्या व्यवसायावर किती लोक अवलंबून होते, असं कोणताही साधा टोल बस असला तर तुम्ही सर्वे करताय, पण आज असा एखादा निर्णय घेताना तुम्ही सर्वे केला का आणि हा सर्वे कोणत्या पद्धतीवर कोणत्या धर्तीवर केला, ही आमची भूमिका असणार आहे. त्यासाठी आम्हाला वरती न्यायालयीन लढाई द्यायला लागला तरी आम्ही तो देणार.
आपण केंद्राने जरी जी आर काढलेला असा नंबर प्लेटच्या संदर्भात तरी राज्याने काय निर्णय घेणार आहे ही भूमिका आता राज्य शासनाच्या समोर आंदोलनाच्या माध्यमातून येणार आहे. तर राज्य शासनाचा जो निय अंतिम निर्णय राहणार आहे तो या जे जे नंबर प्लेटवाले जे हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत, यांचा त्याच्यावर ती भूमिका ठाम राहणार आहे. तर पिंपरी चिंचवड शहरातील काही जे ज्येष्ठ त्यांचे पण आपण एक नोंद घेणार आहे. तुमचं नाव सांगा, तुम्ही इथं कसे काय आले, काय कायसाठी आले, काय?
मी दीपक ढेरंगे, माझं दीपक आर्ट्स नावाने एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून ह्या व्यवसायामध्ये आहे मी. हा जसा जी आर काढला त्यांनी, जसं साहेबांनी जसं त्यांची सांगितलं की सर्वे न करता हा काय जो केला आहे, तुम्ही सिक्युरिटी नंबर प्लेट काढत असताना त्यात सिक्युरिटी अशी आहे काय हे पहिले त्यांच्याकडे सक्षम यंत्रणा नाही आहे. समजा मी गाडी चोरीला गेली, गाडी चोरीला गेली, पण चोरीला गाडी गेलेली जी आहे त्यांची यंत्रणा सापडू शकते का त्या यंत्रणा लावल्यामुळे? पण ह्यांनी जो अचानक ज्यांनी हा एकदमच एक तारखेपासून नंबर प्लेट बंद होणार, मग आम्ही करायचं का बाकी इतर लोकांनी?
नाही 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 ते बरोबर आहे, पण तुम्हाला तसं आधी दिलंय का काय? तुमचं तसं काय बोलून आणलेलं आहे का काय? का आता सध्या काय काय चालू आहे सध्या?
नाही, आदेश हा कळ कळत न कळत हा आदेशच नाही, कळत न कळत हा आमच्यावर आदेशच झालेला आहे.
राज्य शासनाने तो लागू केलेला आहे का? केंद्राने जरी लावलेला असेल पण शासनाने तर तुम्हाला अजून बंधनं नाही ना तसे काही?
कारण नाही, बरोबर आहे, जेव्हा एखादं केंद्र एखादं इम्प्लिमेंट करतं तर कळत न कळत ते शासन, महाराष्ट्र शासन सुद्धा करतं आणि कळत न कळत त्याचा एकीकडे आम्हाला म्हणतात रोजगार उपलब्ध करणार आणि इथं जागेवर एका दिवसात रोजगार बंद केल्यासारखं काम झाले.
हां हां
पण त्यातनं असं काय ती नंबर प्लेट लावली आणि असं काय एका सक्सेस त्यांचं पण नाही होणार आहे. पण यातनं आमचा रोजगार नक्कीच जाणार आहे, आम्हाला आता कळालेलं. पण ह्याच्याविरुद्ध आम्ही काय गप्प बसणार नाही. जसं एक योग्य दिशा धरून, योग्य मार्गदर्शन करून हा जेवढ्या वरपर्यंत जेवढा जेवढा आवाज जाता येईल, न्यायालयीन लढा लढा लागला तरी चालेल. आज हा फक्त पिंपरी शहरापुरता नाही हा प्रकार, संपूर्ण भारताचा आहे, संपूर्ण राष्ट्रासहित भारताचा आहे. सगळीकडनं एकत्रीकरण होणार आहे आणि मोठ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही मोर्चा घेऊन जाणार.
आता याच्यामध्ये दुचाकी, चार चाकी हे सर्वच असणार आहे का? मोठं वाहन, जड वाहन, म्हणजे हा जो केंद्राने जो जे जी आर काढलेला आहे तर याच्यामध्ये दुचाकी, चार चाकी आणि जड वाहतूक हे जे काही जेवढ्यांना नंबर ला नंबर ला लागतो ते सर्वांवर म्हणजे जवळजवळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे मोठं बेरोजगार आणि जे काही रोजगार मंडळ यांच्या वादळ आलेलं आहे.
सर्व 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 प्रकार.
आणि याची भूमिका आता पुढं ब आपल्याला आपल्या pragatbharat जे news आहे त्या news चॅनलमधनं सातत्याने आम्ही आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तसेच इथं जे काही प्रतिक्रिया दिलेल्या आहे या सगळ्यांचे व्यक्ती सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.